महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलपमेंट लेबर वेल्फेअर मुंबई ठाणे यांच्या वतीने शाळकरी मुलांकरिता शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या वेलफेअरच्या वतीने एका विशेष सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये हा उपक्रम संपन्न झाला. या उपक्रमाअंतर्गत गरजू मुलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्यांचं वाटप करण्यात आलं. विशेष म्हणजे या उपक्रमाचं 24वं वर्ष आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर मीनाक्षी शिंदे, राधाकृष्ण ग्रुप LLP Hasmukh Kanjaria यांची उपस्थिती लाभली. यावेळी मुलांनी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील येथे सादर केले. तर या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलपमेंट लेबर वेल्फेअर आणि महाराष्ट्र राज्य विधवा व निराधार श्रमिक महिला संघटना अधिकारी व कार्यकर्ते यांनी केलं होतं. 1000हून अधिक गरजू मुलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. तर या कार्यक्रमाविषयीची अधिक माहिती महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलपमेंट लेबर वेलफेअरचे एस साबळे यांनी दिली आहे. तर उपस्थित मान्यवरांना देखील या कार्यक्रमाचं कौतुक करीत आयोजकांचं कौतुक केलं आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलपमेंट लेबर वेल्फेअर मुंबई ठाणे यांच्या वतीने समाजातील गरजू मुलांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करत सामाजिक बांधिलकी जपण्यात आली आहे.
महाराष्ट्र चाइल्ड वेलफेअर असोसिएशनतर्फे गेली 24 वर्ष सातत्याने ह्या कार्यक्रमाचं आयोजन होतं आणि जी गरजू मुलं आहेत त्यांच्यापर्यंत पोचतात हे लोक आणि साहित्य वाटप करतात. खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे कार्यक्रम सातत्याने व्हायला पाहिजे. जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक साहित्याची अत्यंत गरज असते आणि तेच लक्षात घेऊन हे अशा प्रकारचे गेली 24 वर्ष कार्यक्रम करतायत, तर माझ्याकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलप लेबर वेलफेअरच्या वतीनं ठाणे, रायगड, नवी मुंबई, मुंबई आणि पालघर जिल्हा या 5 ते 6 जिल्ह्यासाठी गेल्या 24 वर्षापासून सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक साहित्य मोफत वाटपाचा कार्यक्रम आम्ही डॉक्टर काशीनाथ घाणेकरमध्ये दरवर्षी करत असतो आणि या कार्यक्रमाला जवळजवळ 4 ते 5 महिने हा कार्यक्रम आमचा लॉन्च होत असतो. यामध्ये आम्ही सर्वेक्षण करतो, निरीक्षण करतो की ज्या विभागात गरीब, गरजू, लावारीस, बालमजूर आणि अनाथ मुलं आहेत अशा बालशिक्षण सुधार केंद्राची नेमणूक करतो आणि त्यामधून अगदी ज्यांचं उत्पादन कमी आहे की ज्यांना आईवडील नाही किंवा ज्यांना कोणी नाही अशा बालकांची आम्ही नेमणूक करून या कार्यक्रमासाठी त्यांना आमंत्रित करतो आणि त्यांना शैक्षणिक साहित्याचं मोफत वाटप करतो. खरं तर आम्हाला या सर्व गोष्टीची प्रेरणा अनुताई वाघ, ताराताई मोडक, गिजुभाई बधेका आणि आमचे गुरुवर्य जे आहेत वगैरे, जे आम्हाला त्यांनी अशा प्रकारे सोशल वर्किंगचं लॉजिक दिलं आणि त्या सोशल वर्किंगच्या लॉजिकनुसार आम्ही गेल्या अनेक वर्षापासून हे काम करत आहोत. यामध्ये सरकार आणि सेंट्रल गव्हर्नमेंट फार कमी प्रमाणात आम्हाला सहकार्य करतं, तरी परंतु इकडचं तिकडं सगळ्या काही गोष्टी करून आम्ही हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे पार पडतो. आणि या ठिकाणी आमच्या सन्माननीय ठाणे महानगरपालिकेच्या माजी महापौर माननीय मीनाक्षीताई आम्हाला सतत या कार्यक्रमासाठी सदैव सहकार्य करतात. त्याबद्दल मी या कार्यक्रमात त्यांचं भरभरून वगैरे कौतुक करून वगैरे आभार मानतो.